हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार सर, नमस्कार, बोला.
मागील तुम्ही व्हिडिओमध्ये सांगितले होते पाऊस विश्रांती घेणार, तर पावसाने विश्रांती घेतलेली आहे, पण आता बरेचसे मित्रांच्या कमेंट आहे की पुढील अंदाज कसा राहणार?
चालेल. आता मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चार दिवस विश्रांती मिळाली आणि जी ऐंशी टक्के भागांना सांगितली त्याच भागांनी मिळाली, उर्वरित भागांना सटकारे वगैरे येतच राहिले. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक तालुक्यात एक दोन एक दोन गाव ते असतातच.
हो हो हो. हम्म.
तर आता पुढील अपडेट म्हणजे आता डायरेक्टली तुम्हाला नऊ तारखेची अपडेट देतो, कारण की आज आठ तारखेचा पण अंदाज तुम्हाला मी मागे दिला होता की काही ठिकाणी उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी, जालन्यामध्ये काही ठिकाणी बुरबुर वगैरे सटकारी येत राहतील, कारण की आठ आणि नऊ ही सर्वाधिक ढगाळ वातावरण होणारी तारीख आहे, म्हणजे चार पाच दिवसाच्या विश्रांतीनंतर. तर उद्याची अपडेट अशा प्रकारे असेल. उद्याच्या तारखेला सकाळून पूर्व विदर्भामध्ये ऊन पाहायला मिळणार आहे पुन्हा एकदा, पण भाग बदलत फटकारे वगैरे देखील सकाळच्या पारी पाहायला मिळतील. पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितलंय की नाशिक असेल, जळगाव असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण अधिक होईल आणि वातावरण परत राहील, कारण की आठ आणि नऊ तारखे थोडी घाण घालणारच होती.
हो.
ठीक आहे, तर आता <clears throat> दहा तारखेपासून वातावरण हे सकाळच्याला पश्चिम महाराष्ट्रात गोंगारण दिसेल, पण पूर्व विदर्भात गोंगारण नाहीये, पूर्णपणे क्लिअर व्हायला सुरुवात होईल.
हो.
त्यामध्ये नांदेड पासून ते नागपूरपर्यंत, नागपूरपासून तर वर्धा, चंद्रपूर, गोंदियापर्यंत आणि इकडे विदर्भाचा विचार केला तर जळगावपर्यंत, बुलढाणा सुद्धा त्यामध्ये घेतला जातोय, जालना, बीड वगैरे भागामध्ये सूर्यप्रकाश क्लिअर वातावरण हे होणार आहे आणि दुपारनंतर आणखीन क्लिअर दक्षिण वातावरणाचं होणार आहे.
हम्म.
पण जळगावच्या उत्तरेकडील भागामध्ये आणि नंदुरबारमध्ये या दहा तारखेला सुद्धा सटकारे फुगारे अशी कंडिशन होऊ शकते, गरमीची लेवल वाढल्यामुळे असे प्रकार घडतील. आता बारा तारीख काय सांगते, सॉरी अकरा तारीख काय सांगते, अकरा तारखेला खंडाची चालू लागणार आहे आणि अकरा तारखेपासून दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा तारखेपासून वातावरण पुन्हा स्वच्छ होऊन आठ दिवसाची विश्रांती घेतो, म्हणजे खंडाचीच प्रक्रिया म्हणूयात.
हम्म. हम्म.
पण या काळामध्ये श्रीलंकेकडनं एक लो प्रेशर, कदाचित ते चक्रीवादळामध्येही रूपांतर होईल, पण चक्रीवादळ म्हणून आपण त्याचा आज उल्लेख करू नये. ठीक आहे, पण जे आपण खंडाच्या पंचवीस जुलैच्या ज्या तीव्रतेमध्ये जो एकोणीस पासून ते बावीस पर्यंत जो पाऊस सांगितला होता खंडाच्या रिपोर्टमध्ये पंचवीस जुलैलाच, पण त्या रिपोर्टमध्ये सांगितल्याप्रमाणे ती सिस्टम बनते आहे आणि ज्या कर्नाटक राज्याला मागील आठवड्यापासून पाऊस कमी आहे, तसेच निलंगा परिसरात असेल, लातूरच्या दक्षिण भागातही पाऊस कमी आहे, नगरच्या पट्ट्यातही पाऊस कमी आहे, अशा भागांना ह्या एकवीस बावीस तारखेला ह्या लो प्रेशरमुळे, चक्रीवादळ ते अजून बनलेलं नाहीये पण एक लो प्रेशर बनण्याची शक्यता आहे, त्यामुळे दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राला पुन्हा एकदा भाग बदलत का होईना जोरदार पाऊस असणार आहे, पण विश्रांती का विश्रांतीच्या नंतर तो टायमिंग असेल, सगळ्यांनी ध्यानात ठेवायची आहे.
हम्म. हो. हम्म.
एकोणीस पासून ते बावीस पर्यंत कोणत्याही एका तारखेला तो प्रभाव दाखवणार आहे आणि तो तीन दिवस पाऊस राहणार आहे, म्हणजे एकोणीस आला तर एकवीस पर्यंत आणि वीस ला आला तर बावीस पर्यंत एक्झॅक्टली तो पाऊस आहे.
हम्म.
आता हा पाऊस कुठे कुठे असणार आहे, तुमचा हा प्रश्न असेल किंवा इतर शेतकरी नक्कीच कमेंटमध्ये प्रश्न करतीलच.
हम्म. हो.
तर हा पाऊस जो आहे तो दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात केल्यापासून नांदेड, लातूर, परभणी, परळी वैजनाथ, बीड, अहमदनगर आहेच, सांगली, सोलापूर जास्त जोर आहे. नाशिक पट्ट्यामध्ये सुद्धा समाधानकारक हा जोर असणार आहे. कधी नव्हतं लहानाच्या काळातला खंड खंड तीव्रता पहिली आपण कमी सांगितलेले, तर ह्या खंडामध्ये ते चांगला पाऊस होणार आहे. धुळे, नंदुरबार ते आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहे.
फक्त याचा मध्य महाराष्ट्रामध्ये थोडा कमी जास्त अधिक प्रभाव जाणून येईल, थोडीफार तीव्रता वाढू शकते. बारा बारा तारखेला आपण ते डिक्लेअर करू, पण याचा परिणाम आणि याचा फायदा हा खंडामध्ये पहिल्या पावसाचा हा परिणाम पाहायला मिळेल आणि हा जोरदार असेल.
हम्म.
पण भाग बदलत आणि व्याप्ती ही साठ टक्के असणार आहे. मात्र कसं आहे, आता दोन दोन शब्दामध्ये क्लिअर करतो मी.
हम्म.
पहिले मी आपण गेल्या वर्षी खंडाची भाषा कोणी केलीच नव्हती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, वाटल्यास त्यांचे व्हिडिओ सुद्धा पाहू शकता.
हो. हो.
गेल्या वर्षी खंडाची तीव्रता दीड महिना राहील. अनिलाचा खंड आहे, त्याची तीव्रता राहील, पिकं करपतील, पाण्याच्या अभावी पिकांचं नुकसान होईल. ठीक आहे, हे आपले शब्द गेल्या वर्षीचे होते दोन हजार तेवीसचे.
हो हो.
आणि दोन हजार चोवीसच्या खंडाबद्दल मी पाय मागच्या महिन्यापासूनच सुरुवात केली सांगायला.
हो.
पंचवीस पंचवीस जुलैचा जो रिपोर्ट जर शेतकरी शेतकऱ्यांनी पाहिला माझ्या तोडकर हवामान अंदाज चॅनलवरती, तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. पण आता तुमच्या रेकॉर्डिंगमध्ये पण सांगण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, पहिली गोष्ट अल्निनो आणि ला निना समजून घ्या. अल्निनो हा दुष्काळाचे चिन्ह असतात कोरड्या, आणि ला निना काही काही ठिकाणी ओल्या दुष्काळाचे पण चान्सेस असतात. बरेचसे शेतकरी कमेंटमध्ये पण करतात आमच्याकडे ओला दुष्काळ पडतो की काय. ठीक आहे, तर आता अल्निनोचा खंड तुम्ही पाहिलाय, आता ला निनाचा खंड मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय.
हम्म. हो.
मित्रांनो, अल्निनोच्या खंडामध्ये तीव्रता होती दीड महिन्याची, बरोबर आहे ठाकरे सर?
हो हो बरोबर.
आणि ला निनाच्या महिन्यामध्ये मी खंड स्पष्ट तपशील तुम्हाला पंधरा ते काही ठिकाणी पंचवीस दिवसाचा सांगितलाय, म्हणजे काही ठिकाणी महिन्याच्या आतभरामध्ये आणि काही ठिकाणी महिन्याच्याही पेक्षा कमी.
हो.
ठीक आहे, आता याची दोन बाजू समजून घ्या.
हो.
आता हा खंड पडलेला आहे, पण ज्या भागामध्ये मुसळधार पाणी झालंय, रानाची भरले, गेल्या वर्षी कंडिशन नव्हती, त्यामुळे आधीच पाऊस कमी, त्यात हा खंड दीड महिन्याचा, ते दुष्काळाचे चिन्ह वाटले.
हम्म.
पण याच्यामध्ये आधीच पाऊस भरपूर झालाय आणि त्यातल्या पंधरा दिवस विश्रांती ही काही मोठी विश्रांती नाही म्हणतायत. मग आता तुम्हाला याला विश्रांती धरायची का खंड धरायची? पण या भागातल्या या विश्रांतीला ज्या शेतकऱ्यांना मुबलक पाणी पाणी राहणं ओलसर झाले, चिबडलेत, तर अशा शेतकऱ्यांनी ही विश्रांती वाटणार आहे. पण निलंग्यासारख्या ठिकाणी, अहमदनगर सारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी, पश्चिम महाराष्ट्रातले असे बरेच गाव आहेत त्यांना प्यायला पण पाणी नाहीये, अशा ठिकाणी हा खंड वाटणार आहे.
हो.
म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन दोन वेगळा असणार आहे. ज्यांना पाणी भरपूर आहे त्यांना हा विश्रांती वाटणार आहे, आणि ज्यांना पाणी बिलकुल कमी आहे, चार दिवसामध्ये ऊन जर पडलं पिकं सुकायला लागतील, अशा शेतकऱ्यांना हा खंड वाटणार आहे.
हो.
कारण की काय होईल, इकडा पूर्व विदर्भातला शेतकरी नाव ठेवेल की तुम्ही म्हणले खंड आहे तर खंड आमच्याकडे पडलाच नाही, कारण की पाणी तुम्हाला जास्त आहे ना, खंड कसा पडेल. पण ज्या पश्चिम महाराष्ट्राला खंडाची तीव्रता जास्त जाणवणार आहे त्यांना खंडच म्हणावं लागेल. म्हणजे ह्या दोन बाजू ह्या आज क्लिअर करतोय. तर आता एकंदरीत आपण एकवीस बावीसला खंडामधला पहिला पाऊस पडला, दुसरा टप्पा सत्तावीस अठ्ठावीसला येणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये खंड संपून जाणार आहे. म्हणजे सहा सात सप्टेंबरला एकदा पावसाला सुरुवात झाली की तो खंड तिथून संपून जाणार आहे.
हम्म.
मग तिथून पुढे दहा दहा तारखेपासून ते पंधरा तारखेच्या कोणत्याही तारखेला, एक सात पासून किंवा पंधरा तारखेला, ह्या काळामध्ये परतीचा प्रवास सुरू होणार आहे. आणि पहिले सूट परतीचा प्रवास सात पासून आठ पासून काही ठिकाणी म्हणजे पूर्व विदर्भाकडून सुरुवात करेल आणि जशी जशी एक दोन दिवसानंतर एक दोन दिवसानंतर पूर्ण महाराष्ट्राला तो झोडपून काढणार आहे. त्याची तीव्रता कशी असणार आहे खरं तर कोण्याच तज्ञांना पंधरा तारखेपर्यंत समजणार नाहीये.
हम्म.
एक महिन्याभराचा अंदाज हे महिनाभर अगोदरच समजू शकतो, पण पुढच्या चार पाच महिन्याची भाकीत करणं हे चुकीचं ठरतंय, कारण की त्याचे अपवाद खूप वेगळे असतात.
हो. हम्म.
ठीक आहे,
ओके ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.